नमस्कार मित्रांनो, बघू शकता मल्टीप्लायर आहे जे आपण होतकरू विद्यार्थी किंवा जे साईड बिझनेस करू शकतात त्यांच्यासाठी हे मल्टीप्लायर आपण सुरू केलं आहे. याच्यामध्ये आपल्याला एक चार किलो माल घ्यावा लागते आणि सेल करावं लागते. सेल केल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला चांगला प्रॉफिट मिळतो आणि प्रॉफिट मिळाल्यानंतर आपल्याला ते एक साईड बिझनेस म्हणून हे करू करू शकतो. याला शिक्षणाची आट नाही आहे, काही नाही आणि हे चांगला बिझनेस आहे. जवळपास महाराष्ट्रामध्ये हे जोरात चालू आहे. मल्टीप्लायर हे सर्वच पिकांसाठी चालतो. हळद असो, ऊस असो, हरभरा असो, सोयाबीन असो, कुठल्याही पिकासाठी आपल्याला हे एकदम चांगलं उत्कृष्ट हे आहे. तर कुणाला याच्यामध्ये जर काम करायचं असल्यास तर तुम्ही चौऱ्याऐंशी एकोणसाठ अठ्ठावीस डबल झिरो चौऱ्याऐंशी या नंबरवर संपर्क साधू शकता, जेणेकरून आपल्याला ह्याच्यात जास्तीत जास्त वर्क केलं की आपल्याला जास्तीत जास्त याचं बेनिफिट मिळू शकते. हे ड्रिचिंगच्या माध्यमातून बी देऊ शकतो. बघू शकतो याच्यामध्ये आपण कुठले कुठले कंटेन आहे ते. तर मल्टीप्लायर हे सर्व प्रकारच्या पिकासाठी अत्याधुनिक ऑर्गॅनिक उत्पादन आहे. याच्यामध्ये चांगल्या प्रकारे हे येऊ शकते. जे आता आता छोटे छोटे आपण घरगुती पारस टेरिस गार्डन वगैरे बनवतो त्याच्यासाठी तर हे मल्टीप्लायर एकदम खालून पण देऊ शकता आणि स्प्रे पण करू शकता असं आहे. बघू शकता हे मल्टीप्लायर अशा प्रकारे उत्पन्न आहे. हे जैविक पद्धतीचं एक उत्पन्न आहे ज्याचं की कुठलाही दुष्परिणाम नाही आणि घरगुती आपण काही भाजीपाला जर थोडं हे करत असेल तर एकदम अत्यस्वस्त भावामध्ये आहे. एक जर पॅक घेतला ना आपलं थोडंसं जर हे असेल तर हे पूर्ण पुरू शकते. तर कुणाला याच्यामध्ये काम करण्याची इच्छा असल्यास तर परत मी एकदा नंबर सांगतो, चौऱ्याऐंशी एकोणसाठ अठ्ठावीस डबल झिरो चौऱ्याऐंशी याच्यावर हाय करा आणि मी काम करण्यासाठी इच्छुक आहे असं सांगा. एक तुम्हाला दाखवत आहे बॉक्स पॅकिंग कसं येते ते. तर हे पूर्ण चार किलोचे बॉक्स पॅकिंग आहे. तर अजून एक याच्यामध्ये एक किलोचं पण पॅकिंग येते. आपल्याला जर इच्छा असेल तर आपण बघू शकता कृष्णा बिझनेस डेव्हलपमेंटचं आहे आणि चांगल्या प्रकारे हे आहे. याच्यामध्ये तुम्ही चांगल्या प्रकारे प्रोग्रेस करू शकता. आपलं कुठलंही शॉपी असेल, किराणा दुकान असेल, पानपट्टी असेल किंवा अजून कुठलंही दुकान असेल तर तिथे श आपण ठेवू शकता आणि लोक यांना एकदा वापरलं की वारंवार वापरू शकता. हे असं आपल्याला चांगला अनुभव आहे. तर तुम्हाला याच्यामध्ये करिअर करायचं असल्यास तर तुम्ही नक्कीच एक वेळेस फोन करा आणि माझ्याशी संपर्क साधा, जेणेकरून तुम्हाला याच्यात चांगलं प्रॉफिट होईल आणि याच्यातून तुम्हाला मार्केटचा अनुभव होईल आणि याच्यातून जो तुम्ही काम केलं तर नवनवीन कृषी केंद्र कसं चालवायचं हे पण माहिती होईल, नवीन नवीन गोष्टी शिकायला भेटतील, शेतीविषयी माहिती भेटेल, सर्वच काही माहिती भेटेल. तर त्यासाठी बघू शकता <clears throat> भुईमुगासाठी, ज्वारीसाठी, मक्यासाठी, कापसासाठी, ऊसासाठी एकदम जैविक पद्धतीचे एकदम बायोस्टिम्युलंट बढिया आहे ते. तुम्ही एकदा वापरून बघा. वाटल्यास तुम्ही छोटंसं पॅकेट घेऊन जा माझ्याकडनं, तर मी ते पॅकेट तुम्हाला पोहोचती करेल. पोस्टानं पाहिजे असेल तर. एकदम जैविक पद्धतीचा एखादा तुम्ही घरगुती काही करत असाल तर आपलं वापरून बघा, काय रिझल्ट येते काय नाही ते मला कळवा आणि नंतरच तुम्ही या बिझनेसमध्ये पडा. आता बऱ्याच जैविक पद्धतीचा अवलंब करून आपण हे करत असतो, तर एकदम उत्कृष्ट प्रकारचे हे आहे. धन्यवाद. कुणाला संपर्क करायचा असल्यास कॉमेंटमध्ये तुम्ही हाय पाठवू शकता किंवा माझ्या दिलेल्या नंबरवर तुम्ही संपर्क करू शकता. धन्यवाद.